तीन सुटला. लढत चालू झाली तीन मध्ये.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. गाडी क्रमांक या मैदानातला तीन पळतोय.
सुंदर अशी
आणि तीन मध्ये लढत पाहायला मिळते. एक वरती कोडोलीकर, मध्ये फलटणकर आणि त्याच्या पड्यावर गाडी पळते. दोन गाड्यांमध्ये लढत शेवटच्या क्षणा टप टप बघा.
लढत लढत अतिशय सुंदर काटा खीर लढत झाली.
काय पण होऊ शकतंय बैलगाडीचं क्षेत्र, पंचांचा निर्णय अंतिम.
येऊ द्या चार पाच, येऊ द्या चार आणि पाच येऊ द्या. चला चार पाच वाले, फक्त दोन मिनिटं चार पाच साठी राहिलेला तर मागच राहा.
आटी तटीची लढत झाली. आणा चार आणि पाच मैदानात आणा, चार आणि पाच, चार पाच मैदानात आणा.